नमस्कार, मी प्राध्यापक दीपक पाचंगे, लातूर फाउंडेशनच्या वतीनं लातूर शहरामध्ये प्रथमतःच पंचवीस डिसेंबरचं औचित्य साधून, तर खरं म्हणजे पंचवीस डिसेंबर म्हणलं की लोकांच्या मनामध्ये एक पाश्चात्य संस्कृतीचा पगडा जडलेला आहे, जो की हे दाखवण्याचा प्रयत्न या लातूर फाउंडेशनच्या वतीनं प्रथमतःच करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे या महाराष्ट्राच्या संत साहित्याच्या भूमीमध्ये आपली लोकसंस्कृती, लोकविचारधारा ही विसरत चालली आहेत लोक. समाजभान रुजवण्यासाठी, समाजसंस्कृती लोकांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी या हा उपक्रम लातूर फाउंडेशनच्या वतीनं प्रथमतःच केलेला आहे. वासुदेव काय असतो, खरं म्हणजे आजच्या पिढीला वासुदेव काय असतो हे फक्त चित्राच्या माध्यमातूनच कळत आहे. तो खराखुरा वासुदेव, त्याची साहि साहित्य, परंपरा, संस्कृती हे दाखवण्याचं काम या फाउंडेशनच्या वतीनं लातूरमध्ये झालेलं आहे. दरवर्षी हा दिन वासुदेव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. यापुढेही प्रत्येक पंचवीस जानेवारीला हा पंचवीस डिसेंबरला हा दिन वासुदेव दिन म्हणून साजरा करण्यात येईल. या शोभायात्रेमध्ये जो वासुदेव समाज आलेला आहे तो लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यातून आलेला आहे. या शोभायात्रेला प्रथमतःच अल्पसा प्रतिसाद मिळत आहे, पण आमची अपेक्षा अशी आहे या शोभायात्रेला लातूरकरांनी पुढच्या वर्षी भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती आहे.
आ, अंधार झाला दिवा पाहिजे. आहा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. हा, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते न पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी.
घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
या या, थोडं थोडं थोडं. हा. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हा, पाण्याला जाते ना पाणी घेऊन.
नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाणी घेऊन येते. खेळाया देते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते.
खेळाया घेऊन
अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी झोका मी देते. एका जनार्दनी झोका मी देते.
झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा.